नगरसेवक या शब्दाची व्याख्या ऐकत आलो. न नळाला पाणी, ग गटार आणि र रस्ते. नाही, नगरसेवकाची व्याख्या ही असू शकत नाही, कारण की बाद झाल्या त्याच त्याच समस्या. पाणी नाही, रस्त्यात खड्डे आणि गटारं तुंबलेली. अहो कुठेतरी पुढे जाऊ ना आता आपण. न प्रभागातल्या प्रत्येक समस्याशी नडणारा तो न आहे. ग माझ्या प्रभागातल्या प्रत्येक विकास योजनेसाठी सभागृहात गरजणारा तो ग आहे. आणि या प्रभागात 5 वर्षांमध्ये विकास कामांचा डोंगर रचणारा तो र आहे. याला म्हणतात नगरसेवक. आणि असा नगरसेवक जोपर्यंत तुम्हा आम्हाला लाभतो ना, त्यावेळी कायापालट होत असतो. आपण जवळपास 375 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. इथं जमलेल्या प्रत्येक इच्छुकाचं, प्रत्येक इच्छुक उमेदवारांचं, जनतेचं, तरुणाईचं, माता भगिनींचं मी खरं म्हणजे आभार मानतो, कारण की त्यांच्यामुळेच आम्ही इथं येऊन पोहोचलो. तुम्हीच आम्हाला उद्युक्त केलं की या बघा आमच्या प्रभागात काय अडचणी आहेत त्या पहा, जनतेपर्यंत जाऊ द्यात आणि आमचं विजन पण जनतेला कळू द्यात. जो वसा PCMC news चॅनलनं घेतला होता तो आज आम्ही पूर्ण केला. आम्ही ठरवलं होतं की टेबलवर बसून बातमी आम्ही करणार नाही, आम्ही ग्राउंडवर जाऊन तिथल्या इच्छुकांशी संवाद साधणार, जनता ते ऐकणार आणि मग जनता जनार्दन ठरवणार की आमच्या प्रभागाचा नगरसेवक कोण. खरं तर 1 ते 32 या प्रभागांमध्ये जे कोणी आम्हाला सगळे भेटले, ज्यांची काही कामानिमित्त तर आम्हाला भेटू शकले नाहीत त्यांना आणि भेटलेल्या आमच्या सगळ्या बाकीच्या सर्वच इच्छुक उमेदवारांना 1 ते 32 मधल्या सगळ्यांनाच PCMC news तर्फे खूप खूप शुभेच्छा. कारण की येणार आहेत तर 128, ते 128 असे असावेत की pimpri चिंचवड मधला प्रत्येक प्रभाग हा निकोप स्पर्धेसारखा एकमेकांसाठी झगडला पाहिजे, कामासाठी प्रयुक्त झाला पाहिजे.